तुमच्या सगळ्यांच्या जे मनात आहे त्या भडव्यावर तेच होणार. पोलीस खात्याला जे काय करायचंय ते करून दे, जो कायदा लावायचा आहे ते लावून दे, जी शिक्षा द्यायची ते देऊन दे. ज्या दिवशी तो शिक्षा संपून बाहेर येईल त्यानंतर जास्त काळ जिवंत राहणार नाही. कारण का ऐकून घ्या, ऐकून घ्या, ऐकून घ्या. कारण का ही आमच्या आंबेडकर समाजाची यशस्वी, तिचं नाव अगर यास्मी नसतं तर आता हे उरण पेटलं असतं आतापर्यंत. सगळं काय आम्हीच सहन करायचं हे काय कुठे लिहिलेलं नाही. सर्व धर्म समभावाचा ठेका फक्त आम्हीच घेतलेला नाही. बोलण्यापेक्षा ज्या दिवशी कराल, केल्यानंतर फोन कराल त्या दिवशी मानेल. कारण का हिंदू समाज म्हणून आपण अगर आपल्या स्वतःसाठी अगर उभा राहिलो नाही तर हे जिहादी उद्या घरातली मंदिरं पण उचलून घेऊन जातील, एक लक्षात ठेवा. मी काय इथे नुसतं सांत्वन करण्यासाठी आणि पोलिसांना भेटून फोटो आणि मीडियामध्ये करण्यासाठी आलेलो नाही. मी आपल्या सगळ्यांना हे आवर्जून मला सांगायचं आहे, पोलीस खातं म्हणून, सरकार म्हणून जे काय करायचंय, जी काय शिक्षा द्यायची आहे ते देणारच. पण ही काय नुसतं एखाद्या दाऊद शेख पुरता विषय नाहीये. हा आपल्या हिंदू समाजाला, आपल्या धर्माला संपवण्याचा एक फार मोठा कट आहे, लक्षात ठेवा. 2047 पर्यंत, 2047 पर्यंत या देशाला इस्लाम राष्ट्र बनवण्याचा निर्धार या जिहाद्यांनी केलेला आहे. आणि त्यासाठी हिंदूंची जनसंख्या कमी कशी करायची तर त्याचा एकमेव मार्ग आहे लव जिहाद. आणि या लव जिहादच्या निमित्ताने अशाच आपल्या भगिनींना अशा पद्धतीने फसवायचं आणि अशा पद्धतीचं त्यांचं आयुष्य संपवायचं. पण त्यांचे कोणी भडवे अगर या गर्दीमध्ये उभे असतील तर त्यांनी हेही लक्षात ठेवावं, की हा विषय इथपर्यंत संपणार नाही.